नमस्कार. आजची ही सर्व माहिती माझा मधुमेह माझे नियंत्रण या पुस्तकातील एका महत्त्वाच्या प्रकरणावर आधारित आहे. तुम्हाला अधिक तपशील जाणून घ्यायचा असेल तर W W W dot school for diabetes dot in या वेबसाईटला नक्की भेट द्या. तर चला, आज आपण मधुमेहाच्या स्वनियंत्रणाच्या जगात एक खोलवर डुबकी मारूया. हा आजार कसा हाताळायचा आणि एक आरोग्यपूर्ण, आनंदी जीवन कसं जगायचं याबद्दल आपण सविस्तर बोलणार आहोत. मधुमेह नियंत्रणामध्ये ना एक सुवर्णवाक्य आहे आणि ते म्हणजे मधुमेही व्यक्तीला ज्ञान असणं हीच मधुमेहावरची खरी चिकित्सा आहे. हे काहीतरी हवेत म्हटलेले वाक्य नाहीये. डी सी सी टी आणि U K P D S नावाच्या दोन जगप्रसिद्ध संशोधनांमधनं हे सिद्ध झालंय की जेव्हा रुग्ण स्वतः जागरूक असतो तेव्हाच नियंत्रण शक्य होतं. तर आजच्या चर्चेत आपण काय काय पाहणार आहोत? आपण सुरुवात करणार आहोत एका नवीन दृष्टिकोनाने. मग मधुमेहाचे धोके समजून घेऊ, नियंत्रणासाठी लागणारी साधनं कोणती ते पाहू, एक दैनंदिन आणि वार्षिक योजना कशी असावी यावर बोलू, अचानक उद्भवणाऱ्या परिस्थितीला कसं सामोरं जायचं ते शिकू आणि सगळ्यात शेवटी हे सगळं करण्याने काय फायदे होतात तेही बघूया. चला तर मग आपल्या पहिल्या मुद्द्याकडे वळूया, एक नवीन दृष्टिकोन. आता मधुमेहाकडे बघण्याची पद्धत पूर्णपणे बदलली आहे. म्हणजे काहीतरी झाल्यावर डॉक्टरकडे धावण्याऐवजी आपण स्वतःहून सक्रिय होऊन ते नियंत्रणात कसं ठेवू शकतो यावर आता भर दिला जातोय. आता इथे बघा, दोन दृष्टिकोनांमधला फरक किती मोठा आहे. डावीकडची पद्धत म्हणजे जुनी पद्धत, डॉक्टरकडे जायचं, रिपोर्ट दाखवायचे, गोळ्या घ्यायच्या, झालं. पण मधुमेह हा काही दिवसांचा आजार नाहीये, तो आयुष्यभराचा सोबती आहे. म्हणून उजवीकडे दाखवल्याप्रमाणे दीर्घकालीन नियोजन करणं आणि ते सांभाळण्याची कौशल्य शिकणं हेच खरं यशस्वी उपचाराचं रहस्य. एक गोष्ट आपण पक्की लक्षात ठेवली पाहिजे, मधुमेह हा जीवनशैलीशी निगडीत आजार आहे. याला असं समजा की जसं आपण गाडी चालवायला, पोहायला किंवा कॉम्प्युटर वापरायला शिकतो, तसंच मधुमेहाचं व्यवस्थापन करणं हे सुद्धा एक कौशल्य आहे जे आपल्याला शिकावं लागेल आणि त्यात आपला स्वतःचा सहभाग खूप महत्त्वाचा आहे. आता आपण पुढच्या महत्त्वाच्या टप्प्याकडे जाऊया, ते म्हणजे धोके समजून घेणे. बघा, आपल्याला शत्रू कोण आहे हे कळल्याशिवाय त्याच्याशी लढता येत नाही. त्यामुळे मधुमेहामुळे काय धोके निर्माण होऊ शकतात हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. चांगली गोष्ट ही आहे की यातले बहुतेक धोके आपण टाळू शकतो, जसं की वाढलेलं वजन, कमरेचा घेर, रक्तातील साखर, ब्लड प्रेशर, कोलेस्ट्रॉल या सगळ्या गोष्टींवर आपण लक्ष ठेवून त्यांना नियंत्रणात आणू शकतो. आणि हो, व्यसनं तर पूर्णपणे टाळायलाच हवीत. मधुमेहाचे दुष्परिणाम साधारणपणे दोन प्रकारचे असतात. एक म्हणजे आपत्कालीन, म्हणजे अचानक शुगर खूप वाढणं किंवा एकदम कमी होणं, आणि दुसरे म्हणजे दीर्घकालीन, जे हळूहळू नकळतपणे शरीराचं नुकसान करतात, जसं की हार्ट अटॅक, किडनी फेल होणं किंवा अंधत्व येणं. पण घाबरू नका, योग्य काळजी घेतल्यास हे दोन्ही धोके टाळता येतात.
तर मग या मधुमेहावर नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्या भात्यात कोणती शस्त्र असायला हवीत? चला, आपलं स्वनियंत्रण साहित्य किंवा सेल्फ मॅनेजमेंट टूलकिट काय आहे ते पाहूया. हे बघा, हे आपलं स्वतःचं हेल्थ डॅशबोर्ड आहे. वजनकाटा, ग्लुकोमीटर, बीपी मशीन आणि या सगळ्याच्या नोंदी ठेवण्यासाठी एक डायरी. ह्या गोष्टी आपल्याजवळ असायलाच हव्यात. आणि हो, अडचणीच्या वेळी संपर्क साधण्यासाठी डॉक्टर आणि जवळच्या मित्राचा नंबर तर हवाच. मग हे स्वनियंत्रण म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर आपल्या आरोग्याचे आपणच सीईओ बनणं. प्रत्येक वेळी डॉक्टरवर अवलंबून न राहता स्वतःच्या शरीरातले महत्त्वाचे आकडे म्हणजे वजन, शुगर, बीपी नियमितपणे तपासणं आणि त्याचा हिशोब ठेवणं, यालाच म्हणतात स्वनियंत्रण. ठीक आहे, आता आपल्याकडे साधनं आहेत, पण त्यांचा वापर सातत्यानं कसा करायचा? त्यासाठी एक पक्की योजना हवी. चला, एक दैनंदिन आणि वार्षिक योजना कशी बनवायची ते पाहूया. हा तक्ता बघा. सुरुवातीला थोडा किचकट वाटेल, पण हा खूप हुशारीने बनवला आहे. आठवड्यातून वेगवेगळ्या वेळी शुगर तपासल्याने दिवसभरात आपल्या शुगरमध्ये नेमके काय चढउतार होतात याचा एक स्पष्ट आलेख मिळतो. या माहितीमुळे डॉक्टरांना औषधं अचूकपणे समायोजित करायला खूप मदत होते. रोजच्या तपासणीबरोबरच वर्षातून एकदा काही मोठ्या तपासण्या करणंही गरजेचं आहे. यातली H B A one C test आपल्याला तीन महिन्यांची सरासरी साखर सांगते, तर यू एम एमधून किडनीची आणि लिपिड प्रोफाईलमधून हृदयाच्या आरोग्याची स्थिती कळते. फक्त लॅब रिपोर्ट पुरेसे नाहीत. वर्षातून एकदा आपल्या हेल्थ टीमला भेटणंही तितकंच महत्त्वाचं आहे. कारण मधुमेह फक्त रक्तापुरता मर्यादित नसतो, तो डोळे, दात, पाय आणि हृदयावरही परिणाम करतो. त्यामुळे या सगळ्या तज्ज्ञांकडून तपासणी करून घेणं म्हणजे एक प्रकारे आपल्या शरीराचं पूर्ण संरक्षण करणं आहे. आता एक व्यावहारिक मुद्दा. आपलं आयुष्य काही सरळ रेषेत चालत नाही. कधी प्रवास असतो, कधी उपवास, तर कधी अचानक आजारपण येतं. अशा अनपेक्षित परिस्थितीत मधुमेहाचं व्यवस्थापन कसं करायचं? हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, नाही का? कारण अशा वेळी आपलं खाणंपिणं, व्यायामाचा वेळापत्रक सगळंच बदलतं आणि अशा परिस्थितीत शुगर लेवल नियंत्रणात ठेवणं हे एक मोठं आव्हानच असतं. अशा बदलांमध्ये एक मोठा धोका असतो, तो म्हणजे शुगर गरजेपेक्षा जास्त कमी होण्याचा. याला हायपोग्लायसेमिया म्हणतात. जेव्हा शुगर साठ ते पासष्टच्या आसपास येते, तेव्हा खूप भूक लागते, अस्वस्थ वाटतं. समजा ही धोक्याची पहिली घंटा आहे. आणि जर आपण याकडे दुर्लक्ष केलं आणि शुगर पंचावन्न ते साठपर्यंत खाली आली, तर लक्षणं अजून गंभीर होतात. चक्कर येते, छातीत धडधडतं, थंड घाम फुटतो. अशा वेळी त्वरित उपाय करणं खूप गरजेचं असतं. जर शुगर पन्नास पंचावन्नपेक्षाही खाली गेली तर परिस्थिती खूप गंभीर होऊ शकते. व्यक्ती बेशुद्ध होऊ शकते, तिला फिट्स येऊ शकतात. ही एक मेडिकल इमर्जन्सी आहे. म्हणूनच शुगर कमी होण्याची सुरुवातीची लक्षणं ओळखणं आणि जवळ नेहमी काहीतरी गोड पदार्थ ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
इतके सगळे कष्ट, एवढी सगळी काळजी घ्यायची, पण याचा फायदा काय? चला, आता आपण शेवटच्या आणि सगळ्यात आनंददायी भागाकडे वळूया, स्वनियंत्रणाचे फायदे. हे आकडे बघा, सगळं चित्र स्पष्ट होईल. एका बाजूला आहे दुष्परिणामांवर होणारा लाखो रुपयांचा खर्च आणि दुसऱ्या बाजूला आहे स्वनियंत्रणाचा दिवसाला फक्त दहा रुपयांचा खर्च. हा फरक किती मोठा आहे! म्हणजे प्रतिबंध हा उपचारांपेक्षा कितीतरी पटीने स्वस्त आहे आणि जर आपण जेनेरिक औषधं वापरली तर हा खर्च आणखी कमी होतो. आणि शेवटी एका सकारात्मक विचाराने समारोप करूया. असं म्हटलं जातं की भारत मधुमेहींची राजधानी बनतोय, पण या नकारात्मक गोष्टीला आपण एक सकारात्मक वळण देऊ शकतो. ज्ञानाच्या आणि स्वनियंत्रणाच्या जोरावर आपण भारताला मधुमेहींची नाही तर सुनियंत्रित मधुमेहींची राजधानी नक्कीच बनवू शकतो.